हरिओम. मागच्या दोन व्हिडिओंमध्ये आपण गुडघेदुखीवर बघितलंय की घरच्या घरी आपल्याला काय व्यायाम करता येतील. त्यानंतर आपण बघितलंय की घरच्या घरी आपल्याला कोणते उपाय करता येतील. आज आपण बघूयात की आपली जी गुडघेदुखी आहे ती संधिवातामुळे आहे की आमवातामुळे आहे. कारण बऱ्याचदा हे कळत नाही की आपल्याला आमवात आहे का संधिवात. तर त्याबद्दल आज आपण बघूयात. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. संधिवातामुळे जर गुडघेदुखी झाली असेल आपल्याला तर गुडघेच फक्त दुखतात किंवा कंबर दुखत असेल तर कंबरच दुखते. पण जर आपल्याला आमवात झालेला असेल तर आपल्याला कधी गुडघे दुखतात, कधी कंबर दुखते, कधी बोटांचे हे जॉईंट्स दुखतात, त्याला सूज येते, कधी मनगटं दुखतात, कधी कोपरे दुखतात. तर विविध वेळेला वेगळ्या वेगळ्या वेळेला वेगळे वेगळे सांधे दुखतात, कारण त्याच्यामधला जो वात असतो त्याला संचारी वात असं म्हटलेलं आहे, म्हणजे तो फिरत राहतो आणि त्याच्या वेदना ज्या आहेत त्या अगदी अशा सुई टोचल्यासारख्या किंवा विंचू चावल्यासारख्या अशा होत असतात. तर त्याला आपल्याला आमवात म्हणता येईल. आणि आमवातामध्ये सांध्यांवरती सूज पण असते, असा फुगीर भाग असतो किंवा त्याला थोडा लालसरपणा पण असतो किंवा सांध्याला आपण हात लावला तर ते थोडेसे गरम पण लागत असतात. तर असे जर तुमचे सांधे लागत असतील तर निश्चितपणे तुम्हाला आमवात आहे. आणि अशा आमवाताला मात्र कुठल्याही तेलाचा मसाज करून चालत नाही, आमवात वाढू शकतो. किंवा याला शेक देऊन असं चालत नाही, म्हणजे कुठल्याही ओल्या गोष्टींचा शेक देऊन चालत नाही, याला वृक्ष शेक दिला पाहिजे. त्याबद्दल आता आपण पुढे बघूयात. पण सुरुवातीला आपण बघूयात की हा आमवात जो आहे तो कसा होतो आपल्याला, कारण तो अगदी संधिवातासारखा पन्नाशी साठीमध्ये होतो असं नाही, तो अगदी वीस पंचवीशीच्या तरुण वयातील युवक आणि युवतींना सुद्धा होतो. तर आमवात म्हणजे काय, तर जे आपण अन्न खातो, सेवन करतो, तर त्याचं नीट पचन होत नाही, तेवढी शक्ती आपल्याकडे नाहीये, पचन शक्ती आपली स्ट्रॉंग नाही आहे, किंवा अन्न पचन करण्यासाठी जठरामध्ये जो अग्नी असतो तो तेजस्वी नाही आहे, चांगला प्रदीप्त होत नाहीये. बऱ्याचदा आपल्याला काय आयुर्वेदिक डॉक्टर म्हणताना आपण ऐकतो की अग्निमांद्य झालंय तुम्हाला, म्हणजे काय, अग्निमंद आहे. जो काही आहार आपण घेतो तो पचवण्याची शक्ती आपल्यामध्ये नाही आहे आणि तरीसुद्धा आपण जर जड आहार घेत राहिलो तर आपलं अन्न पचत नाही, ते पडे पडे राहतं.
न पचलेलं अन्न जे पडे पडे राहतं त्याचं आम बनतं, म्हणजे त्याच्यातून युरिक ॲसिड फॉर्म होतं आणि ते आपल्या वेगळ्या वेगळ्या जॉईंट्समध्ये ज्या पोकळी असतात त्याच्यामध्ये जाऊन साठतं. आणि हे साठतं म्हणजे कसं वातच घेऊन जातो त्यांना त्या पोकळीमध्ये आणि मग आपल्याला आमवात होतो. आमवातामध्ये अगदी आपले हे बोटांचे छोटे सांधे पण भरपूर दुखतात, सुजतात, मनगट दुखतात, कोपरे दुखतात, गुडघे, पायांचे घोटे, कंबर असे वेगळे वेगळे सांधे दुखतात. आणि आज जर खांदा दुखत असेल तर थोड्या वेळाने गुडघा दुखतो किंवा उद्या कंबरच दुखते. तर असा तो संचारी वात असतो, फिरत असतो. तर मग आमवातामुळे जर आपल्याला गुडघेदुखी असेल, त्याच्यावर सूज असेल, लाली आली असेल, तर आपण काय काय बदल केले पाहिजेत आपल्या आहारामध्ये ते आधी बघूयात आपण. कारण आपल्याला घेतलेला आहार पचत नाहीये नीट आणि तरीसुद्धा आपण प्रोटीन्स पाहिजेत या नावाखाली खूप जड खातो, कधी कधी नॉनव्हेज बऱ्याचदा खातो आणि ते पडे पडे राहतं, नॉनव्हेज पचत नाही किंवा कडधान्य काही जड असतात, पावटा म्हणा, वाटाणा म्हणा, हरभरा म्हणा, राजमा म्हणा, जड काही कडधान्य खातो जे पचत नाहीत आपल्याला आणि त्याच्यातून आमवात होतो. किंवा आंबट किंवा आंबवलेले पदार्थ आपण खातो, थंड पेय खातो. कधी कधी काही जणांच्याकडे अशी पद्धत असते की एखादं वाटण बनवून ठेवायचं आणि ते बनवलेलं वाटण फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं आणि ते पंधरा वीस दिवस थोडं थोडं करून वेगळ्या वेगळ्या भाज्यांना घालायचं. तर अशाही ठिकाणी आमवात होतो. तर असं करून ठेवायचं नाही. रोज जे काही तुम्हाला मसाला घालायचा आहे तो रोजच्या रोज ताजा बनवला गेला पाहिजे. तर शिळं खायचं नाही आहे. त्याच्यानंतर हे जे काही जड आहे ते खायचं नाहीये, म्हणजे जे आपल्याला पचत नाही ते बेसिकली खायचं नाहीये, ते अवॉइड करायचं खाणं. मग काय खाल्लं पाहिजे? तर अगदी हलकं तुम्ही मूग डाळीची खिचडी खाऊ शकता किंवा ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा फळभाज्या त्या खाऊ शकता. आता फळभाज्यांमध्ये ज्या तुम्ही खाणार त्या हलक्या असल्या पाहिजेत, पचायला हलक्या पाहिजेत. पचायला हलक्या म्हणजे काय की वेलांना ज्या भाज्या येतात त्या जर तुम्ही खाल्ल्या तर त्या खूप हलक्या असतात. म्हणजे दुधी भोपळा झालं किंवा लाल भोपळा झालं, दोडका झालं, पडवळ झालं, या ज्या वेलांना येणाऱ्या भाज्या आहेत त्या मूगडाळ घालून खायच्या, म्हणजे त्या खूप हलक्या असतात. तर अशा फळभाज्या खायला हरकत नाहीत, फळं खायला हरकत नाहीत. तर असा जर आहार आपण हलका घेतला तर आपल्याला पचन व्हायला चांगली मदत होते. तर जड अन्न टाळायचंय हे पहिलं करायचंय. आणि जर खूप वर्षाचा आमवात असेल तर निश्चितपणे जवळपास कुठे निसर्गोपचार तज्ज्ञ असतील तर तिथे जाऊन पंचकर्म करून घ्यायचंय. जसं आम्ही शरीरामधली अशुद्धता पूर्णपणे काढून टाकण्यासाठीचे सगळे पंचकर्म करतो आणि मग एकदा शरीराची शुद्धी झाली की मग तुम्हाला पुन्हा एकदा कोणता आहार घ्यायचा, कोणता टाळायचा हे सांगितलं जातं आणि त्यामुळे आमवात अगदी मुळापासून निघायला खूप मदत होते. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं अजून काय करू शकतो आपण, आमवातानी जर आपले सांधे दुखत असतील, त्याला लाली येत असेल, सूज येत असेल, ते सांधे गरम वाटत असतील किंवा सकाळी उठल्याबरोबर आपल्याला जखडण असेल, म्हणजे सगळे सांधे असे आखडून गेलेत, उठूच नये असं जर वाटत असेल, किंवा संध्याकाळ होता होता आपल्याला ताप आल्यासारखं वाटत असेल, म्हणजे वाटते कसकस आली आहे पण ॲक्च्युली ताप आलेला नसतो. आपण जर चेक केलं थर्मामीटरनी तर ताप आलेला नसतो, पण कसकस वाटते आपल्याला, असं जर वाटत असेल तर निश्चितपणे आपल्याला आमवात आहे. तर आपण आठवड्यातून एक वेळेला उपवास केला पाहिजे. तर उपवास म्हणजे काय, आपण जे इतर वेळेला उपवास करतो, खिचडी खातो आणि काय काय खातो, रताळी खातो, बटाटे खातो, तर तसा उपवास नाही करायचा. उपवास म्हणजे पूर्ण लंघन करायचं, म्हणजे दिवसभर अजिबात काहीच खायचं नाही, फक्त गरम पाणी पीत राहायचं. यामुळे काय होतं, जे शरीरामध्ये पडे पडे राहिलेलं अन्न आहे, जे न पचलेलं आहे, तर त्याची काही योग्य विल्हेवाट लावण्याकरता शरीराला वेळ मिळतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना लंघन करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर इतरही वेळेला तुम्ही गरम पाणी पिलं पाहिजे. गरम पाणी म्हणजे काय, तर अगदी चहा पितो तसं फुंकून फुंकून पाणी प्यायचं, म्हणजे गरम पाणी कपामध्ये घ्यायचं, बशीमध्ये ओतून ते फुंकून पिलं पाहिजे, असं पाणी पिलं पाहिजे. थंड पदार्थ टाळले पाहिजेत, आंबट पदार्थ टाळले पाहिजेत. आमवात असणाऱ्यांना टॅमॅटो म्हणा, चिंच म्हणा, हे पदार्थ अजिबात चालणार नाहीत, तर त्यांनी ते पदार्थ टाळले पाहिजेत. त्याच्याऐवजी आंबट कुठलं खाऊ शकता, तर आमसूल म्हणजे कोकम चालू शकेल किंवा आवळा चालू शकेल. त्याच्यानंतर आंबवलेले पदार्थ अजिबात खायचे नाही, म्हणजे बेकरीचे कोणतेच प्रॉडक्ट नाही खाल्ले गेले पाहिजेत ना, बिस्किटं, खारी, टोस्ट, पाव अजिबात खायचे नाहीत, ते ब-, पूर्णपणे बंद करायचे. त्याच्यानंतर आपण जे घरी जे करतात इडली म्हणा, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, हे आंबवून केलेले जे पदार्थ आहेत ते पण अजिबात वर्ज्य केले पाहिजे. तर असं जर पथ्य नीट व्यवस्थितपणे पाळलं तर आपण आपल्या आमवातावर ल-, नक्की मात करू शकतो. आता घरच्या घरी उपाय काय कराल आमवाताला, तर आपल्याकडे जी वाळू असते, म्हणजे समुद्रावरती जी वाळू असते बारीक, ती वाळू आपल्याकडे पाहिजे. पण ती जर वाळू आपल्याकडे इथे नसेल उपलब्ध तर बांधकामावर जी चाळून काढलेली बारीक रेती असते ती रेती सुद्धा चालेल. तर अशी रेती आपल्या लोखंडी कढईमध्ये चांगली भाजून गरम करून घ्यायची आणि ती एका पोटलीमध्ये बांधायची. ती पोटली पातळ कापडाची नको, नाहीतर गरम वाळूमुळे ते फाटून जाईल. चार पदरी कापड घ्या किंवा एखादा जुना टर्किशचा नॅपकिन वगैरे घ्या ज्याच्यामध्ये आपण ती वाळू गरम वाळू बांधायची. ती हलकी बांधायची, खूप अशी घट्ट पोटली बांधायची नाहीये, तर ती हलकी बांधायची आहे. वाळू आपली समजा जर का या सांध्यावर आपण ती पोटली ठेवली तर ती सगळीकडनं अशी पसरली गेली पाहिजे आणि आपल्या सांध्याला सगळीकडनं त्याचा शेक बसला पाहिजे. अशी ती हलकी पोटली, हलकी म्हणजे बांधलेली घट्ट पाहिजे पण आतमध्ये त्याला जागा पाहिजे की वाळू आपल्या सांध्यांप्रमाणे त्याचा आकार घेईल. असं ते सगळे सांधे जे आहेत ते गरम वाळूनी शेकले तरी सुद्धा आपला वात कमी व्हायला मदत होते. किंवा आपल्याकडे विटा असतात बघा, विटा, त्या विटा सुद्धा जर का फोडल्या आपण आणि त्याचे मोठे तुकडे नाही घ्यायचे किंवा फार बारीकही रेती नाही घ्यायची, असे मध्यम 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 असे विटांचे तुकडे घ्यायचे, ते लोखंडी कढईत भाजायचे आणि त्याचा जर आपण शेक घेतला तरी सुद्धा आमवात अगदी आतून मुळापासून काढायला त्याचा खूप उपयोग होतो. तर नक्की हे उपाय करून बघा आणि आपल्या जीवन पद्धतीमध्ये रोजच्या दैनंदिन जीवन पद्धतीमध्ये बदल करून बघा, आहारामध्ये बदल करून बघा, तुम्हाला निश्चितपणे फायदा मिळेल. कारण आमवात झाला, जर रुमेटॉइड आर्थरायटिस जर झाला तर रुमॅटॉलॉजिस्ट जे डॉक्टर असतात ते अगदी मधुमेही लोकांना म्हणजे शुगरच्या लोकांना जशा आयुष्यभर गोळ्या देतात तशा आमवाताला अगदी आयुष्यभर गोळ्या घ्याव्या लागतात आणि ते डॉक्टर तसे गोळ्याच फक्त देतात, पण मग ते काही पथ्य सांगितले जात नाहीत. तर निश्चितपणे लक्षात घ्यायचंय की जर घरी आपण अशी सगळी पथ्य पाळली आणि असे जर घरगुती उपचार केले तर आमवातापासून आपण निश्चितपणे सुटका करून घेऊ शकतो. तर येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन नवीन काही आजारांबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपले हे व्हिडिओ बघत राहा. गेले काही व्हिडिओ बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राचं जे फेसबुक पेज आहे त्याला नक्की लाईक करा, फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.